मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचा घाट घातला जात आहे. या प्रकल्पाचा सामान्यांना कितपत फायदा हा संशोधनाचा विषय असला तरी त्यात सामान्यांच्या जमिनी जाणार आहेत. तर आता रायगड जिल्ह्यात नवी मुंबई विमानतळ व न्हावा शेवा शिवडी सागरी सेतू असे प्रकल्प आले. मात्र या प्रकल्पात देखील येथील स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनीच गेल्या. तर या प्रकल्पाच्या आजूबाजूच्या जमिनी कोणी विकत घेतल्या हे देखील पाहावे. तेव्हा ही महाराष्ट्र विरोधी सहकार चळवळ चालवली जात आहे, ही थांबायला हवी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते ही चळवळ मोडीत काढतील, असा इशारा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नेरळ धामोते येथे आयोजित मनसे सहकार निवासी शिबिर या प्रसंगी दिला. इतकंच नाही तर मराठवाड्यातील पाण्याची परिस्थिती दयनीय आहे. 800 ते 900 फुटावर देखील पाणी लागत नाही, तरीही तिथे ऊस लागवड करण्याची मराठवाड्याचा वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातील जमीन बर्बाद होते. जमीन पुन्हा नीट करण्यासाठी 500 वर्ष लागतील. महाराष्ट्र एकसंघ राहू नये म्हणून जातीचं राजकारण केलं जातंय, असेही यावेळी राज ठाकरे म्हणाले.
आम्ही नेरळला राहतो. अच्छा, नेरळला राहता. कुठे नेरळला राहता? घर आहे का? तो घराचा जमिनीचा तुकडा आहे ना, ते म्हणजे तुमचं अस्तित्व. नाहीतर नेरळला राहतो याला काय नाव? महाराष्ट्राचा आहे म्हणजे काय? आजपर्यंत जगामध्ये जेवढी युद्ध झाली, जेवढी युद्ध झाली, ती सगळी युद्ध काढून बघा. त्या सर्व युद्धांना आपण इतिहास म्हणतो. आणि जगामधला कोणताही इतिहास हा भूगोलाशिवाय पूर्ण होत नाही. भूगोल म्हणजे जमीन. तुम्ही मोगलांचा इतिहास काढून बघा, चंगीज खानचा इतिहास काढून बघा, पहिलं महायुद्ध काढून बघा, दुसरं महायुद्ध काढून बघा, कुठलंही युद्ध काढून जर सुद्धा बघितलं तर काय युद्ध म्हणजे काय? जमीन अक्वायर करणं.
ती जमीन अक्वायर करणं याला आपण इतिहास म्हणत आलो. ती लढून जमीन आपण अक्वायर करतोय. आज महाराष्ट्र इतका बेसावध आहे. पूर्वी लढाया तरी व्हायच्या, आम्हाला कळायचं तरी की हे जमीन आमची घ्यायला आले. आता राजकीय दृष्ट्या इतक्या हळू पद्धतीने तुमच्या जमिनी आता हातामध्ये घेतल्या जात आहेत. उद्या तुमच्याकडे काही तुमचं अस्तित्व राहणार नाहीये.
Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.